नमस्कार बे पोट्टो, आज होळी, उद्या रंगपंचमी. पहिलेच सांगतो, होळी बरोबर खेळजा. थोडीशी प्यान न अकातल्यासारखी अंगात आणा, असं काही करू नका. आमच्या क्लासवर आज क्लास झाला खतरनाक आणि मग त्याच्यानंतर होळी झाली. मस्त पंजाबी ढोल सांगितला होता. धुवाधार पोट्यानं होळी एन्जॉय केली. आता गावाकडे गेले पोट्टे. पोट्याले सांगितलं, पिऊन जास्त अंगात आणायची नाही, कोणालाही कुठेही कुठेही कलर लावायचा नाही. ठीक आहे, जिथं लावायचा आहे तिथंच कलर लावा. मला माहित आहे तुम्ही किती कारभारी आहे. त्याच्यानंतर कोणालाही रंग लावताना असा रंग नाही लावायचा का त्याला असं वाटण ऑकवर्ड आणि मग तो तुम्हाला शिवाची भडीमार करण आणि मग होईन भांडण आणि मग जाईन ते पोलीस स्टेशन पर्यंत. अशा घरावर गोटे आणणाऱ्या आपती या होळीत करायच्या नाही. त्याच्यानंतर होळीले लावते थोडीशी, दुसऱ्या दिवशी त्याचा उतार लावते मग, नाहीतर त्याचं डोकं दुखते. अशा काही घटना घडल्या पाहिजे नाही. ठीक आहे, दारू पिऊ नका, होळी चांगली साजरी करा, भांडणं करू नका, कोणाला शिवीगाळ करू नका आणि आपल्या मित्राले असे त्याचे दात गीत रंगानं घासून देऊ नका, नाहीतर दात, ठीक आहे, त्याचे होट अजून कुठं कुठं रंग नाही लावत तुम्ही, मला माहित आहे. ठीक आहे, मी तसे तुम्ही. त्याच्यामुळे आज मस्त होळी झाली, कोणताही कलर नाही, आम्ही गुलाल खेळलो, मस्त पंजाबी ढोल होता. क्लासवरची बढिया फर्स्ट क्लास होळी साजरी झाली. त्याच्यानंतर ठीक आहे, बिना पाण्याची होळी खेळा, जेणेकरून पाणी वाया गेलं नाही पाहिजे. पाणी तुमच्या घरी मुबलक आहे तर मग विहिरीत उड्या टाका, काही विषय नाही आहे. पण पाणी नसताना आगाऊ पाण्याचा उपद्व्याप करू नका. ठीक आहे. त्याच्यानंतर पोहाले जाताना बमाड उद्या रंग खेळा अकातल्यासारखा आणि पोहाले जा. पोहाले गेल्याच्या नंतर पायजा पोहणं असेल तर विहिरीत उडी टाका, नाही तर बहीण तिकडं जाण एखाद्या डोहात आणि तिकडंच बुडून राहण. अशा अनेक ठिकाणी घटना घडल्या आहे का होळी झाली पोट्टे पोहाले गेले आणि मग पेपरले न्यूज येते का पोहाले गेले गायात फसल्यामुळे मृत्युमुखी, पोहणं नसल्यामुळे त्याला वाचवाले दोघं जण गेले मृत्युमुखी. असं होळीले चांगल्या सणाले गालबोट लावू नका. ठीक आहे, होळी साजरा सण आहे. तुमच्या आयुष्यात अशीच हिरव्या पिवळ्या निळ्या गुलाबी रंगाची उदयन आयुष्यभर होत राहो. ठीक आहे, तुमचं आयुष्य या रंगासारखं, ठीक आहे, उज्ज्वल हो. ठीक आहे, तुम्हाला चांगलं आयुष्य लाभो. तुमच्या आयुष्यात, ठीक आहे, नेहमीच भरभराटी, सुख समृद्धी, कीर्ती या उधळत्या रंगासारखी उधळत राहो. एवढीच या होळीच्या दिवशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सर्वांना सांगतो का शांततापूर्ण होळी साजरी करा. ठीक आहे, आणि आपल्या सर्व लोकांना, सर्व धर्माच्या लोकांना त्या होळी सांभाळून घ्या. ठीक आहे, कोणत्याही धर्माचा अपमान होणार नाही. ठीक आहे, कोणाचाही अपमान होणार नाही. असं टीकाकारी किंवा असं चुकीचं वक्तव्य काही करू नका. प्रत्येक धर्माचा आपापला आदर आहे, तो बाळगा आणि आपला उत्सव साजरा करा. होळीच्या खूप खूप शुभेच्छा, रंगपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणि ठीक आहे, मी मूकनायक या परिसंवादाला, ठीक आहे, पंढरपूरला जाणार आहे. ठीक आहे, तर नक्की तुम्ही पंढरपूरलाही तिथं मला ऐकायला या. धन्यवाद. पंढरपूर म्हणजे अकलूजला येणार आहे. ठीक आहे, तर तिथेही तुम्ही ऐकायला या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.